ठिकाणी सर्वप्रथम ज्यांनी फक्त मिरजगावाला नव्हे तर समस्त या देशाला एक आदर्श घालून दिला आणि 4 वर्ष झाले की जी टीम सक्रियरित्या कायमस्वरूपी श्रमदान करतायत आणि एक मिरजगाव शहर बदललंय आणि त्यांचाच आदर्श घेऊन आणि सुरुवातही या टीमने सुरुवात करून दिली. बस स्टँडवर झाडं लावली आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने या मिरजगावमध्ये वृक्षारोपणाला, स्वच्छतेला आणि श्रमदानाची चळवळ उभी राहिली. सर्वप्रथम या टीमचं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन. आणि त्यांना आमच्या टीमला विनंती करतो की त्यांना फुलं द्यायचे. तर 1, 2, 3 फुले फुले फुले, 1 2 3 फुले फुले फुले. आणि खऱ्या अर्थाने या मिरजगावमध्ये सुद्धा एवढ्या 200 दिवसात खूप मोठं चांगल्या प्रकारे काम उभं राहिलं. खूप झाडं लावली, 400-500 झाडं लावली असतील आम्ही. आणि आम्ही फक्त झाडं कमी लावली कारण आम्हाला जगवायची होती, कारण जिथं पाण्याची सोय असेल अशी आम्ही स्पॉट निवडतोय सध्या. आणि इथल्या ग्रामस्थांना, नेते मंडळीला विनंती करतो किंवा की गाव बदलतंय, काम होतंय, तर तुम्ही फक्त जर सहकार्य केलं आणि वेळोवेळी जर कौतुकाची थाप टाकत राहिली तर हे काम आणखीन वेगाने वाढत राहील. आणि हे स्वच्छ सुंदर हरित मिरजगाव नक्कीच या कर्जत नंतर ह्या मिरजगावचंच नाव घेतलं जाईल. आणि हे भारतभर हे चळवळ पहा, आपला आपण काम का करायचे तर एक काम केल्याने पहा एकत्र आले, इतके मन एकत्र आले, लोक एकत्र आले. आज असं झालंय की नाही गेलं तर करमत नाही, म्हणजे एक सवय लागते माणसाला. आणि एवढे लोक एकत्र येणं, एवढे काम उभं राहणं. पहा, पाणी फाउंडेशनची एक थीम होती, जलसंधारण तसं मनसंधारण झालं पाहिजे. म्हणजे मनही एकत्र येत आहे आणि पाण्याचंही काम होतंय. म्हणजे असं जर एकत्र येण्याची एक एनर्जी असते, ताकद असते, त्याच्यातून ही कामं उभे राहतात. पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आणि खूप खूप धन्यवाद तुमचे.
नेते मंडळी तर सगळे इथंच आहेत, सगळे.
हा, आणि मार्केट कमिटी, हा बरं नाव.
आपलं होतं
तर सभापती आले का? हा, तर या ठिकाणी या गावचे आदरणीय सरपंच, या गावचे ग्रामपंचायत सदस्य, मार्केट कमिटीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्य, या ठिकाणी सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित आहे आणि त्यांचंही खूप खूप धन्यवाद की ते वेळोवेळी येतात आणि आम्हाला सहकार्य करतात.
जिल्हा परिषद सदस्य.
असंच सहकार्य करत राहू. आणि आज या मार्केट कमिटीमध्ये झाडं लावता येणाऱ्या 3-4 वर्षात मार्केट कमिटीचा एक चेहरा बदलणार आहे आणि या प्रत्येक ठिकाणी झाडं लावले तर या गावही बदलत आहे. आणि द्विशतक श्रमदानाचे भविष्य बदलुया मिरजगावचे ही आम्ही एक टॅगलाईन होती आणि खरोखर हे भविष्य बदलतंय. तुमचेही खूप खूप धन्यवाद. आणि या ठिकाणी असंच सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काम करू आणि स्वच्छ सुंदर मिरजगावची संकल्पना करू.
बोला.
प्रथमतः मिरजगावच्या श्रमदानाचे 200 दिवस पूर्ण होत आहेत, त्याबद्दल मिरजगावाच्या या सर्व टीमचं आणि मिरजगावकरांचं आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. हे 200 दिवस लवकरच तुमचे 2000 दिवसापर्यंत जाण्यापर्यंत हे श्रमदान चांगल्या पद्धतीने घडत राहो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहोत. कर्जत शहराला स्वच्छ, सुंदर व हरित बनवण्यासाठी आज आम्ही 1221वा दिवस या मिरजगाव या ठिकाणी साजरा करताना आम्हाला खरंच एक आनंद होतोय की आमची ही चालू असलेली चळवळ ही कर्जत तालुक्यात फोफावत आहे. त्यात मिरजगावकरांनी जे काही 200 दिवस यशस्वीरित्या पूर्ण केलेत आणि एक टीमचा एक टेम्पो जुळला आहे. आत्ताच सरांनी सांगितलं की जलसंधारणाबरोबर मनसंधारण ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण कुठलंही काम करताना मन जुळले तरच ते काम पुढं जाऊ शकतं. आज 200 दिवस म्हणजे तुम्ही एक चांगला टप्पा पूर्ण केलेला आहे. या टप्प्याचं रूपांतर हळूहळू तुम्ही 500, 1000 आणि 2000 दिवसापर्यंत लवकरात लवकर करताल. याविषयी म्हणजे कुठली आता खंत आमच्या मनात राहिलेली नाही. बऱ्याच वेळा वाटायचं की काम थांबतंय काय, थांबतंय काय, पण वेळोवेळी तुमचे फोटो पाहायला मिळायचे आणि बरं वाटायचं. आज आपल्या मार्केट कमिटीचे अध्यक्ष तापकीर सर इथं आहेत, त्यांनी आम्हाला त्या ठिकाणीही खूप छान पद्धतीची जागा निर्माण करून दिल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी सगळं 500 झाडांचं आम्ही वृक्षारोपण केलं होतं. अजूनही ते वाचवण्यासाठी त्यांच्या त्यांच्या परीने थोडंसं काही किरकोळ त्यांच्या अडीअडचणी आल्यात, त्या कमीत कमी जागेत बसून ते आमचे झाडं जास्त झाडं ठेवण्यासाठी काकासाहेब नक्कीच प्रयत्न करतील अशी आम्ही आशा व्यक्त करतोय. या ठिकाणी मार्केट कमिटीचा खूप मोठा परिसर आहे काका. त्या परिसराला एका JCB देऊन जर उरलेल्या जागा तुम्ही जर स्वच्छ करून घेतल्या आणि तुमचा नियोजित 25 वर्षाचा बांधकामाचा जर प्लॅन तुम्ही रेडी करून घेतला तर उरलेल्या ठिकाणी ही नक्कीच टीम तिथं वृक्षारोपण करेन आणि ही मार्केट कमिटी कर्जतची मार्केट कमिटी जशी झाली त्याच्यापेक्षाही आणखी स्वच्छ म्हणजे स्वच्छता होईल, सुंदर होईल आणि हरित चांगली होईल. ही एक आशा या ठिकाणी व्यक्त तुमच्यापाशी करतो. तुम्ही सगळे मिळून पुढच्या 25 ते 50 वर्षाचा तुमचा बांधकामाचा जो काय प्लॅन असेल तो प्लॅन एकदा तुम्ही ठरवून घ्या आणि यांना ही जागा मोकळी करून द्यावी अशी एक विनंती करतो. या ठिकाणी आम्हाला या तुमच्या श्रमदानात आज 200 दिवशी तुम्ही सहभागी करून घेतलं, त्याचबरोबर तुम्ही आज एक नवीन काहीतरी माणुसकीची भिंत एक इथं करताय, त्याच्या उद्घाटनाच्या प्रसंगी तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आम्ही सर्व सामाजिक संघटनेतर्फे तुमचं मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि तुमचं काम येणाऱ्या काळात असंच बहरत राहो. आमचे काही उद्धव शेठ नेवसे आहेत किंवा आणखी काही डॉक्टर कंपनी आहे, या सगळ्यांना मनापासून विनंती आहे की ह्या हिरव्या टी शर्टमध्ये तुम्ही सगळ्यांनी जर आले तर या टीमला एक आणखी पाठबळ मिळेल आणि उरलेल्या लोकांनाही इथं आणण्यासाठी प्रत्येकाने एक अप्रोच करावा. तुमच्याबरोबर तुमचे मित्रपरिवारात येणारे कोण असतं, एक तर सकाळी सगळ्यात पहिला म्हणजे सकाळी उठणारा माणूस या ठिकाणी लवकर येऊ शकतो. असे काही लोक जे फिरायला जातात त्यांना विनंती करा, ते नक्कीच या ठिकाणी तुमच्यापाशी येतील आणि हे काम तुमचं अखंडितपणे आणि अविरतपणे चालू राहो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या या पुढील वाटचालीस आमच्या सर्व सामाजिक संघटनेतर्फे मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.